उद्धव ठाकरे आज नाशिकमध्ये काळाराम मंदिरात करणार महाआरती. अयोध्येतील राम मंदिरात मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेची सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. या सोहळ्यासाठी अनेक दिग्गज मंडळी उपस्थित राहिली आहेत, परंतु काँग्रेससह काही नेत्यांनी या सोहळ्याला उपस्थित न राहण्याचा निर्णय घेतला. अयोध्येतील सोहळ्याच्या दिवशी ठाकरे गटाने नाशिकमध्ये धार्मिक कार्यक्रमांचे नियोजन केले आहे. आज बावीस जानेवारीला उद्धव ठाकरे अयोध्येत उपस्थित न राहता काळाराम मंदिरात श्रीरामाची महाआरती करणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे नाशिकमध्ये राज्यस्तरीय अधिवेशन होणार आहे. त्यापूर्वी आज सायंकाळी पाच वाजता उद्धव ठाकरे यांच्या हस्ते काळाराम मंदिरात श्रीरामाची महाआरती होणार आहे. त्यानंतर ते रामकुंडावर गोदापूजन करणार आहेत. या पार्श्वभूमीवर काळाराम मंदिराच्या प्रशासनाने देखील ठाकरे गटाच्या स्वागताची तयारी केली आहे. यासाठी मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. याशिवाय मंदिरात कडक पोलीस बंदोबस्त करण्यात आली आहे. महापूजा सुरू होण्यापूर्वीच मंदिरात भाविकांना प्रवेश बंद केला जाणार आहे. साधारण अर्धा तास मंदिर भाविकांसाठी बंद राहणार आहे. तर दुसरीकडे भाजपकडून उद्धव ठाकरे यांच्या काळाराम मंदिर भेटीला विरोध करण्यात येत आहे. या संदर्भात भाजप आमदार राम कदम यांनी थेट मंदिराच्या पुजाऱ्यांना पत्र लिहिले आहे. या पत्रातून कदम यांनी ठाकरे गटांना यांना मंदिरात येण्यापासून मंदिराच्या पुजाऱ्यांनी रोखावे असे आवाहन केले आहे. ठाकरे यांना मंदिरात येण्याचा अधिकार आहे का? प्रभू रामचंद्रांना काल्पनिक आहे म्हणून पुरावे मागणाऱ्यांचे कान टोचावे, असे केले तरच त्यांना मंदिरात प्रवेश द्यावा, नाहीतर त्यांच्या प्रवेशानंतर गोमूत्र शिंपडून मंदिर शुद्ध करावे लागेल, असे राम कदम यांनी लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.